मित्रांनो, तुम्हाला परत एकदा फेमस अशा शोरूम मध्ये घेऊन आलो राजनंदिनी मोटर्स. इथे भेटणार आहे तुम्हाला कमर्शियल एक्सेंट, त्याचबरोबर most demanding commercial Swift Dzire पण भेटणार आहे. प्रायव्हेटमध्ये बलेनो, भरपूर गाड्या अशा आणलेल्या आहे एकदम स्वस्तात. ते पण कोण देणार आहे आपल्याला? पप्पू सर. पप्पू सर, नमस्कार.
नमस्कार.
काय डील देणार आहे ह्या व्हिडिओमध्ये?
परमिट आणि प्रायव्हेट 14-15 गाड्याचा स्टॉक आहे.
एकदम स्वस्तात भेटणार आहे.
स्वस्तात भेटणार. ही i20 आहे, 2010चं मॉडेल आहे, सेकंड ओनर, डिझेल गाडी आहे. प्राइस ठेवली आपण 2,15,000. परमिट मध्ये एक्सेंट आहे, 2016ची गाडी, ऑल पेपर क्लिअर आहेत गाडीचे, डिझेल गाडी आहे, सिंगल ओनर आहे आणि हिची प्राइस ठेवली आहे 2,15,000 रुपये.
मार्केटमध्ये ह्यापेक्षा स्वस्त भेटणार नाही.
हा, दुसरी गाडी आहे बलेनो. ही प्रायव्हेट गाडी आहे, 2017 मॉडेल, सिंगल ओनर आहे गाडी, पेट्रोल गाडी आहे प्युअर, 60,000 ओरिजिनल चालली आहे गाडी. हिची प्राइस ठेवली आपण 5,35,000 रुपये. तर दुसरी गाडी कमर्शियल आहे, एक्सेंट आहे, Hyundai Accent, 2019 model, petrol plus CNG गाडी, ऑल पेपर व्हॅलिड आहेत गाडी. हिची प्राइस ठेवली आपण 3,90,000. स्विफ्ट डिझायर, 2018 मॉडेल, कमर्शियल गाडी, परमिट मध्ये, सिंगल ओनर, डिझेल गाडी, ऑल पेपर व्हॅलिड आहेत गाडी.